नमस्कार, मी मयुरी. आज आपण कार्तिकी एकादशीनिमित्त राजापूर बाजारपेठ येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आले आहे. श्री विठुरायांची पालखी पुंडलिक मंदिराला भेट देणार आहे. विठ्ठल भक्त हरिनामाचा जयघोष करत आज मोठ्या प्रमाणावर येथे हजर झाले आहेत. या दिंडीमध्ये भाग घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात माता भगिनी जमल्या आहेत, हरिनामाचा जयघोष करत आहेत. तर चला पाहूया विठुरायांच्या पालखीचा सोहळा. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे.
तू चल. मी तर व्हिडिओ कसे काढू? अरे, काय खेळताय?